ज्ञानाचा दिवा प्रज्वलित करणाऱ्या व समाजाला दिशादर्शक ठरलेल्या मान्यवर शिक्षकांचा गौरव करण्यासाठी लायन्स इंटरनॅशनल रिजन वनतर्फे लायन्स इंटरनॅशनल टीचर अवॉर्ड 2025 हा भव्य सन्मान सोहळा सोलापूर येथे रिजन वनचे चेअरमन लायन ॲडव्होकेट श्रीनिवास कटकूर यांच्या वतीने आयोजित करण्यात आला आहे. कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे ॲडव्होकेट डॉक्टर प्रदीप सिंग राजपूत, जिल्हा सरकारी वकील, सोलापूर डीजीपी, प्राध्यापक डॉक्टर श्रीकांत येळेगावकर, प्रसिद्ध साहित्यिक व मोटिवेशनल स्पीकर. गौरवण्यात येणारे शिक्षक: प्राध्यापक डॉक्टर श्रीनिवास आनंद इप्पलपल्ली, मामासाहेब मोहोळ महाविद्यालय, पुणे; सुनीता स्वामीनाथ कलशेट्टी, वीरतपस्वी प्रशाला, सोलापूर; प्राध्यापक ॲडव्होकेट सत्यनारायण चंद्रकांत माने, प्रथमेश लॉ क्लासेस, सोलापूर; हाजी रिजवान शब्बीर शेख, मुख्याध्यापक, बालभारती विद्यालय, सोलापूर; प्राध्यापक किरण राजाराम देशमुख, उपप्राचार्य, शिंदे महाविद्यालय, परंडा, धाराशिव; प्राध्यापक केदार अशोक जत्ती, SVCS college, Solapur; प्राध्यापक नितीन भारत पवार, AG Patil engineering college, Solapur; प्राध्यापक नारायण रामचंद्र पाटील, नाझरा कॉलेज, सांगोला; प्राध्यापक डॉक्टर मधुकर दिगंबर जक्कन, प्राध्यापक, अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठ, सोलापूर; ममता नागेश बुगडे, भारती विद्यापीठ प्रशाला, सोलापूर; संज्योती दिनेश बिराजदार, धर्मण्णा सादुल प्रशाला, सोलापूर; उमा अरविंद गोप, बोंबड्याल प्रशाला, सोलापूर; भक्ती नितीन रत्नपारखी, कवठेकर प्रशाला, पंढरपूर; सुरेश मधुकर डिसले, महाराष्ट्र विद्यालय, बार्शी; सुनेत्रा सुधीर मोहोळकर, मेहता प्रशाला, सोलापूर; माधवी मिलिंद अभ्यंकर, गुणवंत शिक्षकेतर कर्मचारी पुरस्कार, ग्रंथपाल, दमाणी हायस्कूल, सोलापूर. या शिक्षकांचा सन्मान म्हणजे केवळ व्यक्तींचा गौरव नव्हे, तर ज्ञान, संस्कार आणि समाजमनाचा उत्सव आहे. हा सोहळा शिक्षकांचा परिश्रम, कर्तृत्व अधोरेखित करत समाजात प्रेरणादायी ठरणार आहे. या सोहळ्यास माजी प्रांतपाल लायन डॉक्टर गुलाबचंद शहा, माजी प्रांतपाल लायन अरविंद कोणशिरसगी हे उपस्थित राहणार आहेत. या उपक्रमामागे region chairman lion advocate Shrinivas Katkur, region सचिव लायन चंद्रकांत यादव, रिजन कोऑर्डिनेटर प्राध्यापक स्वामीनाथ कलशेट्टी यांची सामाजिक बांधिलकी, दूरदृष्टी आणि शिक्षकांविषयीचा कृतज्ञतेचा भाव दडलेला आहे. तरी सर्वजण या सुंदर कार्यक्रमाचा लाभ घ्यावा, असे region chairman lion advocate Shrinivas Katkur यांनी कळवले आहे. हा पुरस्कार सोहळा रविवार दिनांक 21 सप्टेंबर 2025 रोजी टिळक अँफिथिएटर, हिराचंद नेमचंद वाचनालय, पार्क चौकाजवळ, सोलापूर येथे सायंकाळी 4 वाजता संपन्न होणार आहे.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.